कोणत्याही संघाला कमी लेखता कामा नये. आता बघा, मगाशी आपल्याला असं वाटलं होतं की महेंद्र नरेंद्र म्हस्कर, तुमचा प्रीतम सारखे विकेट गमावल्यानंतर मागचे जे खेळाडू होते यांना एवढी धावसंख्या उभारता येईल का? परंतु क्रिकेट आहे, एखादा बॉलर सुद्धा फलंदाजी करू शकतो, त्याचा दिवस तो असतो आणि तो वातावरण त्याला अनुकूल असतो, म्हणून त्या ठिकाणी त्याचा दिवस तो त्याच्या वाट्याला येतो. आणि तसं चित्रीकरण आपण मागील मॅचमध्ये पाहिलं, परंतु या ठिकाणी आता पाहायचं आहे याचं प्रतिउत्तर वयाल संघाला येणाऱ्या चोवीस चेंडूमध्ये अठ्ठेचाळीस धावा कंपल्सरी चेसिंग, बाराची सरासरी प्रति षटकामागे राखावी लागेल, परंतु या ठिकाणी सलामीची जोडी क्रीजमध्ये अवेलेबल आहे. डावखोरा हाताचा फलंदाज MAHESH MHATRE स्ट्राईक एंडसाठी आणि नॉन स्ट्राईक एंडसाठी त्याच्या समवेत जोडला जातोय कल्पेश.
तांबोळी साहेब, जर पहिलं षटक हे जर जास्त धावेचं आलं आणि MAHESH MHATRE जर या षटकाच्या समाप्तीनंतर देखील क्रीजवर असला तर मी म्हणेन विजयाच्या आशा नक्कीच वयाल संघाच्या पल्लवीत असणार.
हा नक्कीच, परंतु या ठिकाणी तेजस देशमुख आणि MAHESH MHATRE अशी जोडी. पहिलं षटक कल्पेश आणि महेशच्या बॅटमधून आलेला हा श्री गणेशा फटका तारामंडळच्या नाईटचं जे तारामंडळ आहे त्या दिशेने हा लगावलेला श्री गणेशाचा फटका सहा धावेसाठी. थर्टी यार्डच्या आतमध्ये क्षेत्ररक्षक तैनात असतात. स्लॉगरचं हे हणमरचे षटक असतं आणि या षटकामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त धावा करण्याची संधी असते आणि त्या संधीचा लाभ या दोन्ही फलंदाजांनी घ्यायचा असतो कोणत्याही संघाच्या. या ठिकाणी सुरुवात पाहायला मिळते महेशच्या माध्यमातून. पहिल्या चेंडूवर सहा धावा येत आहेत, गोलंदाज तयार. हा चेंडू या ठिकाणी क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून जातोय, चौकार. चार संकेत बिनबाद दहा धावा. या ठिकाणी पहिल्या चेंडूवर षटकार येतोय, दुसऱ्या चेंडूवर चौकार येतोय. पहिल्या दोन चेंडूचा खेळ संपला. धावफलकावरती धावसंख्या जाऊन पोहोचते सत्तेचाळीस धावेचा पाठलाग करत असताना बिनबा म्हणजे सत्तेचाळीसचा पाठलाग म्हणजे अठ्ठेचाळीस आला, अठ्ठेचाळीस धावा करायचे आहेत. या ठिकाणी बाराची सरासरी प्रति षटकामागे राखायची आहे आणि हा देखील या ठिकाणी वन बाउन्स चौकार येतोय थर्डमॅनच्या दिशेने हा लगावलेला महेशच्या बॅटमधून पहिला षटकार, दुसरा चौकार. पंच काय आहे, षटकार आहे का चौकार आहे? चौकार आहे, चौकार आहे.
आणि या ठिकाणी पुन्हा एकदा येतोय वन बाउन्स चौकार. म्हणजे एकंदरीत धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे अठरा, बिनबाद अठरा धावा. आणि या ठिकाणी हा पंच आमच्या दिशेने म्हणतात की वाईड एक अवांतर धाव आणि एका अवांतर धावेच्या बरोबरीने धावसंख्येचं समीकरण जाऊन पोहोचतंय बिनबाद एकोणावीस धावा. एकोणीस धावा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि हा चेंडू जातोय पुन्हा एकदा शॉर्ट फाईन लेगच्या दिशेने हा येतोय उत्तुंग असा चौकार आणि या चौकाराच्या बरोबरीनं तेवीस धावा.
यमुनेच्या.
ठिकाणी फसवलं चेंडूनी या क्षेत्ररक्षकाला, चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी.
मध्ये जर जास्त धावा वसूल केल्या महेश म्हात्रेनं आणि सलामीला जर टिकून राहिला तर मी म्हणेन संघाच्या विजयाच्या आशा नक्कीच पल्लवित होणार. परंतु मी म्हणेन विजयाला उंबरठ्यावर आणून ठेवलंय महेश म्हात्रे सारख्या फलंदाजाने. हेच तर खासियत आहे त्या फलंदाजामध्ये. आपण चोवीस सत्तावीस धावा सत्तावीस धावा दहा फलकाची झाल्यात आणि आपण बघितलं असेल
सत्तावीस सत्तावीस झाल्या.
सत्तावीस धावा.
हा अठरा चेंडू आणि अजूनही एकवीस धावेची गरज आहे. पण अठरा आणि तीन एकवीस चेंडूंपेक्षा तीन धावेचं लंबांतर म्हणजे अंतर फार कमी, एका फटक्याची उणीव. परंतु या ठिकाणी MAHESH MHATRE non strike एंडला आणि स्ट्राईक रोटेशन झालंय. सांघिक दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येते गोलंदाजी मार्कवर गोलंदाज अभिजित काय करतोय या ठिकाणी. हे षटक धावसंख्येपासून वंचित करतोय, धावसंख्येला रोखून ठेवतोय की त्याचा फायदा फलंदाज घेतोय हे पाहणं बाकी. गोलंदाज तयार आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. चौकार, चार धावा. फक्त अजूनही अकरा धावांची गरज आहे आणि अजूनही एकही विकेट नाही आहे. चांगल्या वयाल संघाकडून या ठिकाणी हिरवा शॉट खेळण्याचा प्रयत्न. संकेत मी सांगू का, काही गरज नाही आहे, चालतंय ना, परंतु असं असतं एक डुलकी आणि अपघाताची पालखी अशी तरा होते. काही गरज नाही. चांगली धावसंख्येला कलाटणी आकारणी आहे. सुरळीत धावसंख्या या ठिकाणी धावफलकावरती आहे. गोलंदाज तयार, चेंडू जातोय वन बाउन्स सीमापार, खणखणीत दणदणीत चौकार.
आमचा विराट.
सात धावेची गरज आहे. गोलंदाज तयार. दुसरं षटक प्रगतीपथावर. चेंडू गल्लीच्या दिशेने जातोय. महेश म्हात्रे शार्प आहे. चेंडू जाऊ दे, आपल्याला टिकून राहणं महत्वाचं आहे, परंतु एकतर्फी जवळजवळ मॅच ही पाहायला मिळते. गोलंदाज तयार आणि हा मात्र या ठिकाणी विजय फटका, सुंदर चेंडूचा फटका. सात धावा येत आहेत दोन्ही. महेश म्हात्रे झालाय संकेत. महेश म्हात्रे
हे गाणं कोणाला जर डेडिकेट असेल तर महेश म्हात्रेला आहे.
हा नक्कीच मी तुला आधीच सांगितलं होतं की रायगड एक्सप्रेस आणि नरेंद्र म्हस्कर ऑलराऊंडर सर्व भूमिका, परंतु क्रिकेट आहे. या ठिकाणी स्कोर is level, एका धावेची गरज आहे.
चला, औपचारिकता फक्त बाकी राहिले विजयाची. सामन्याला लगेच सुरुवात करा आणि सामना संपवा.
हा यापुढील मॅच वडगाव आणि खाने आंबिवली या दोन्ही संघाच्या संघनायकाला अंतिम अखेरचा पुकार असेल. आपण या ठिकाणी नाणेफेकीसाठी यायचंय. खाने आंबिवली संघाचा आहे, वडगाव संघाच्या संघनायकाला निवेदन असेल, लागलीच आपण या ठिकाणी यायचंय. गोलंदाज तयार. तिसरं षटक नरेंद्र आणि हा मात्र विजय फटका महेशच्या बॅटमधून आलेला हा उत्तुंग असा आणि ह्या मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला जातोय महेश. कडक.
चला, या मॅचचा सामनावीराचा पुरस्कार अर्थातच दुसरं तिसरं नाव कोण नसेल, महेश म्हात्रेची निवड झाली आहे. महेश म्हात्रेला माझी विनंती असेल की या सामन्याचा सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी आपण समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे. आमच्या देवीदास पाटील यांच्या शुभ हस्ते महेश म्हात्रेला सामनावीराचा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. महेश म्हात्रेची बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाली खेळी.
किती धावा? बत्तीस.